चला.
शेंगा तोडायच्या. वास बघा ना कसलं सुटलंय पावट्याचा.
हो, तू तोडाय घे.
चला आता तोडूया. आणि बघा वारं चांगलं सुटलंय आणि तिकडे डफळ बघा. चला आता तोडू पटपट, दाखवते तुम्हाला. सगळे गावाला खास पावटा भाताची पार्टी करण्यासाठी येतात शेतात.
दादा.
मी शेंगा तोडतीये.
आणि पाहू शकताय माझी पिशवी भरत आलेली आहे. आणि ह्या ज्या एकदम वरती वरती आहेत त्या मी तोडते, कारण आईंच्या इकडं आईंना थोडंसं लागेल हाताला वगैरे म्हणून.
ना तू आता तोडते.
नाही नाही, पण त्याच्या वाळलेल्याच शेंगा आपण घरी नेऊन काय हे करू, वाळू आणि आणखी उन्हात ठेवून वाळू. आजीला विचारू.
हो.
चल पुढे चल. आज पप्पा आहे, काका आहेत, ते आजी आहे. लोक शेतात रिसॉर्ट मध्ये जाऊन मस्त गावचा फील आणतात.
चालू.
आणि शेंगा बघा, वास कसा घमघमाट. आणि बघा पावट्याच्या शेंगा, घरचं ते रिअल ते रिअल. आडवा घ्यायचा बाळा व्हिडिओ, आडवा घे मोबाईल धरून. बघ ह्या छान भरल्या, तिथं मुंग्या पण येतात, चावल्या मला. शेत करणं काही सोपं नाही. त्याचा पावटा भात एकच नंबर लागतो. छान भरले दाणे, दाखवते तुम्हाला घरी गेल्यानंतर. काही काही कोवळे आहेत तर तसंच ठेवायचं, वाळलेल्या पण तसंच ठेवणार आहे बियांसाठी. आणि पाहू शकता, चेक करूनच तोडायचं. हा तेच बघ सगळ्या पिवळ्या पडल्यात. ते आपण बघितलं ना.
हो.
चला सगळ्यांपेक्षा फास्ट पिशवी भरणार आहे माझी लवकर,
कारण की तुझी छोटी पिशवी आहे.
हा हा, छोटी आहे ना.
आणि इकडं जास्त आहे.
आजी पप्पांची मोठी आहे. सगळ्या व्ह्युअर्सला म्हणावं या आमच्या शेतात, मस्त भाताची पार्टी करू. हो की नाही? पावटा भात चुलीवरचा एकच नंबर.
मम्मी तोडते.
मम्मी तोडतीये, हो की नाही? गचपानात चढून.
ऐ गं.
आजीला नको ना वरती चढायला, म्हणून मी चढते. आजीला म्हणा खालच्या खालच्या.
आजी बघ, आजी बघ तिकडं.
जा आजी तोडताना दाखव व्हिडिओ घे.
ते का कुठे गेली?
आजी आहे इकडं.
मागायची ना तुला, मी म्हणलं की तिला पप्पी दे म्हणून. आणि इथं काय म्हणणं आहे? मला काय कळणार तुमचं पाहुण्याचं काय ते म्हणणं आहे. पाहुणे लगेच म्हणते मस्त घरातलं.
आजी इकडं इकडं का? आजी इकडे आहे. मी सँडल घातलेत.
नीट खाली बघ, पडशील.
इकडे हे तोड की.
हा, तोडती म्हणूनच काढायचं.
हे तोड. पप्पा आहे तिकडं. आजी, फोन आला. आजी आहे इकडं. इकडं मम्मी आहे. हे बघ, लाल मुंग्या आहेत मम्मी. इकडून कुठं गेली? अगो, मम्मी कुठे?
कोण आहे? हे काय, मी शेंगा तोडते. मुंग्या चावून चावून घेतलंय मुंग्यांनी. बापरे, किती मुंग्या अंगावर चढल्यात दादा. आणि हो का, आम्ही हरभरा फुटतोय. मागच्या वेळी दाखवली होती ना तुम्हाला हरभऱ्याची कशी भाजी, तर त्यांना आमच्या खूप घोळाना आवडतो. आणि कवळी कवळे नुसते देठ घ्यायचे असतात त्याचे, शेंडे शेंडे, देठ नाही, शेंडे शेंडे घ्यायचे असतात. आणि ह्याच्यावर हिरवी हिरवी गार अशी चाळी असती. बघा आता काही काही फुलं आलीत, जे कोवळे कोवळे आहेत ते असे घ्यायचे. एक नंबर लागते ही भाजी. आणि शेतातला पावटा असेल ना तर त्यात तो घालायचा, एकच नंबर. पहा, भाजी घेतली आता खुडून. आईंना आणि मला, आमच्या दोघींना जास्त आवडती, आमच्या दोघींपुरती घेतोय. इकडे हरभराच आहे सगळा. शेत असलं की मजा असती. वावर आहे तर पावर आहे, वावराशिवाय काही नाही. आपलं ते आपलं शेत. लोक पैसे देऊन रिसॉर्टमध्ये जातात गावचा फील येण्यासाठी, चिंच, बोरं, आवळे, हुरडा पार्टी करण्यासाठी. आणि आपलं तर शेत आहे, सगळा गावचा फील, बैलगाडीत बसायला, उंट सफारी, घोडे सफारी, पैसे देऊन सगळं घेतात एका दिवशी, पाहिजे एवढा पैसा देतात.
मंगलचा गोडा आणला पाहिजे.
मग काय, घोडा आणायला पाहिजे तर घोडे सफारीला. हो ना दादू? आणि आमच्या देवांशला स्पेशली जास्त करून आवडतं शेत, गाव, गावची हवा. हे बघ इकडं येतं आतमध्ये बघ किती माती, कसा कुठं पाय द्यायचा.
काय पडशील.
आणि गावा बघा खेकड्या.
बघा खेकडे चांगले.
वर हे होते.
थांबा, एखादी असन.
तो फडकं फेकून द्यायचं याच्यात.
पडल्या का तात्या?
त्या बायाच्याच पिशवी आहे.
बघा खेकड्या.
बायची पिशवी काय?
मग आता कशात आणायचं आपण आई?
मधीच मधीच रस्त्यात भेटले का?
हा.
वाड्याला आपल्या त्या तिथे चोळीत.
चिन्ह आपण चुळीत चुळीत.
का बापूजी वजे ओळखलं.
हे आपल्याला जाऊ सर.
आली का खेकडे बसली होती तिथं. त्यांना बघू दे.
ही खेकडा बघा.
घे ना.
घेतलं नाही हो का ना, काळ्या काळ्या भोर आहेत, मासाळू आहेत ना तात्या, आहेत.
अरे दिवसात चांगले असते.
चवदार आई शपथ. दादा बघ, बऱ्याच आहेत ना तात्या.
आहे ते.
लय त्या.
खा दोघं दाबून. आम्हाला तर नाही खायचं.
अरे पिसव चांगलं आहे की होय.
हा.
हा, ह्याच्यातनं बाहेर नाही येत आहेत ना, म्हणजे ह्या खेकड्या अशा.
त्या बाईला द्यायला पाहिजे ना, ते बरं त्यांचं.
कशाला आता ती बाई कुठं सापडायची?
गावाला काय आपल्याला काय गावाचं
पाणी वाचा.
ते दोन.
भेटल.
फडफड फडफड करता येतं पाणी टाकलं बरोबर नाही का?
नो पाण्यात पण राहतात.
खेकड्यांपासून खेकड्याचं तेल.
राजाने एकदा आणले तर पैसा.
आणि ह्या पहा, साफ केलेल्या ह्या सगळ्या खेकड्या. इकडं पेंदा वेगळा, नांगुडा वेगळा. आणि खूप एक तास लागतो याला साफ करण्यासाठी. एकदम स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतलंय. इथे हे सगळं वाटण, खोबरं भाजून, आलं, लसूण, कोथिंबीर, इथं कांदा, तीळ वगैरे परततायत. आणि पहा, मस्त तर्रीदार असं ते गावावरून आणलेल्या खेकड्याचं कालवण. आणि खेकड्या बघा आता, वा काय घमघमाट सुटलाय. आणि तसंही आमचं उद्यापन देखील झालेलं आहे, त्यामुळं आम्ही खेकड्या आणलेल्या आहेत घरी. बघा मस्त नांगे. हे कालवण एकदम भारी लागतं बरं का थंडीच्या दिवसात. बाजरीची भाकरी आणि खेकड्याचा रस्सा एकच नंबर, इंद्रायणीचा भात. चला, आज आहे खेकडा पार्टी सगळ्यांची. आणि पहा, ही आईंनी आणि मी गावाकडून तोडून आणलेली भाजी आणल्यावर एकदा केली, तुम्ही व्हिडिओ पाहिला. ही तशीच ठेवली होती पिशवीमध्ये व्यवस्थित. आणि ही अशी चांगली झटकून झटकून घ्यायची, याच्यावर हिरव्यागार आळ्या असतात. आणि हे पहा, जरा आता भाजीला फुलं वगैरे आली जरा, म्हणून हे देठ बाजूला केले. आणि गावाकडे गेले ना की मस्त गावाकडचा वानोळा आणता येतो. आणि बघा किती सुरेख अशी मेथीची गड्डी आहे, आहे का? गावरान ते गावरान असतं ना. इतकी सुरेख, किती खावीनी किती नाही, भाजी इतकी चवदार होणार आहे याची, पाहू शकता. आणि अशा मस्त शेतातल्या गड्ड्या 10-10 रुपयाला शेतकरी विकतात. किती छान बघा, ताजी ताजी फ्रेश भाजी. आणि हे सगळं गावाकडेच मस्त, शहरामध्ये इतकं फ्रेश आणि इतकं ताजं तर आपल्याला नक्कीच मिळू नाही शकत. मस्त. तर अशी भाजी निवडायला खूप वेळ लागतो पहा, झटकून झटकून घ्यावी लागते. आणि आज पावटा घालून मस्त अशी मी झणझणीत भाजी करणार आहे, भरपूर लसूण घालून. तर असा आजचा आपला गावाकडचा व्लॉग होता. गावाकडचे व्लॉग पाहायला खरंच सगळ्यांना खूप आवडतं आणि छान असतात गावाकडचे व्लॉग खरंच, एकदम रमणीय वातावरण, प्रसन्न एकदम, पक्ष्यांचा किलबिलाट. तर चला आता मी पावटासुद्धा निवडते. तर आजचा व्लॉग तुम्हाला नक्की आवडेल.
आणि शेतात खरंच मजा असती. वावर आहे तर खरंच पावर आहे. कधीतरी आपलं विकेंडला वगैरे जायला मस्त वाटतं सुट्टीच्या दिवशी. तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. कोणताच व्हिडिओ आपला मिस होणार नाही. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.